नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
gurumauli मेडिकल शॉपचे तीर्थक्षेत्र पैठणचे आमदार विलासबापू भुमरे यांच्या शुभ हस्ते विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर उद्घाटन झाले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच रघुनाथ भाऊ शिंदे साहेब, ganpati jadhav साहेब, बद्रीशेठ ठोंबरे, रमेश कदम आदींची यावेळी उपस्थिती होती. सध्या स्पर्धेचे युग आहे. या स्पर्धेच्या युगात चांगली ग्राहक सेवा व चांगले उत्पादन देऊन समाधान व ग्राहकांचा विश्वास जिंकता आला पाहिजे आणि त्यावर gurumauli मेडिकल हे खरे उतरेल असे आमदार विलासबापू भुमरे यांनी विश्वास व्यक्त केलाय. राम कदम यांना शुभेच्छा दिल्या. औषधी क्षेत्रात सध्या भरपूर प्रमाणात स्पर्धा आहेत. या स्पर्धेच्या युगात चांगली क्वालिटी आणि दर्जेदार अशी औषधे ठेवणे तसेच ग्राहकांसाठी योग्य दरात देणे हाच आमचा मानस असल्याचे gurumauli मेडिकलचे राम कदम यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे, मित्रमंडळींचे व नातेवाईकांचे आभारही मानले.
बसा दादा, तुम्ही सत्कार करायचा त्यांना. नाही मग टाकलं का?
इकडे बघा, इकडे बघा, ओ माऊली, इकडे बघा ना.
अरे बाप, एक शाल घ्या पटकन. माऊली या बरं. नवीन ड्रेस घालून. नका बोलू आम्हाला, पण आम्ही येऊन तुम्हाला शाल घालू. इकडे नसतं तर मग घालू का? 20 वर्षापासून आणि मला लगेच ऑफिसला गेलं की पाठवतो.
फोन पीछे फोन करता यार, हटना मुतना बंद कर देता है सब कुछ।
मित्र परिवारांना, सर्व शेतकरी बांधवांना दसऱ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. जे शेतकऱ्यावर हे जे संकट आलेलं आहे, पावसाने सगळे शेतकरी घोटाळे गेलेले, त्यांना दसऱ्यानिमित्त एका शुभेच्छा देतो की ते ना त्या संकटातून बाहेर निघावं ही साईबाबा चरणी, आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. तसेच आज दसऱ्यानिमित्त माझे मित्र कदम पाटील यांनी guru माऊली मेडिकलचे उद्घाटन केले, याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा.
gurumauli मेडिकलचं उद्घाटन झालेलं आहे, तर अत्यंत सर्वांना आनंद झालेला आहे. आणि सध्या जे शेतकरी संकटात आहेत अतिवृष्टीमुळं, ते ईश्वर त्यांना आणखीन थोडी म्हणजे सर्व बाजूंनी नैसर्गिक आपत्ती दूर करो. आणि आमच्या कदम राम कदम हे 5-6 वर्षापूर्वी शहरामध्ये येऊन आणि माऊली मेडिकल उद्योग सुरू केलेला आहे आणि अत्यंत मेहनतीने हे त्यांनी उभारणी केलेली आहे. विशेष करून त्यांची पत्नी सौभाग्यवती सविता हिचं अत्यंत मोलाचा सहभाग आहे. आणि रामभाऊ सगळं बाहेरचं बघतात, पण मेडिकलमध्ये रुग्णांची सेवा करणं आणि विशेष करून त्यांच्याकडे ग्रामीण भागातले पेशंट जास्त आहेत आणि पर्सनल संबंध ठेवून घरपोच डिलिव्हरी जे औषध पोचवतात, त्याच्यामुळे शेतकऱ्याची इनडायरेक्टली ते सेवाच करतात. तर इतकं म्हणजे मन लावून आणि कोणताही प्रोफेशनल असं उद्देश न ठेवता कमी मार्जिनमध्येच म्हणजे ते धंदा चालवतात आणि इतक्या कमी पिरियडमध्ये एवढं चांगलं दुसरी ब्रँच त्यांनी उघडलेली आहे. त्याच्यामुळे सर्वांना त्यांची मेहनतीचं चीज झालेलं आहे आणि अजून त्यांची भरभराट हो. आणि माझे जे सर्व माझे उपस्थित मित्र आहेत, शिंदे साहेब आहेत, बद्रे सेठ, सगळ्यांचे मी आभार मानून दोन शब्द संपवतो समारोह. तर मी GV Jadhav, मुख्य लेखा अधिकारी, वित्त अधिकारी महानगरपालिकेत आहे आणि साईनगरमध्ये राहतो. आणि जे माऊली मेडिकल जे तिकडचं ब्रँच आहे ते म्हणजे हे त्यांना आम्ही भाड्याने दिलेले आहे, त्याच्यामुळे मी खूप आनंदी आहे याच्यात.
आज दसऱ्यानिमित्त, विजयादशमी निमित्त उपस्थित सर्व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आज आमचे मित्र कदम साहेब यांनी gurumauli मेडिकलचे माननीय श्री क्षेत्र पैठणचे माननीय आमदार विलास बापू भुमरे यांच्या हस्ते नुकतेच आज या gurumauli मेडिकलचे उद्घाटन झालेले आहे. त्यांच्या हातून जनतेची व गोरगरीब रुग्णांची सेवा घडो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपलं नाव सांगा सर.
बद्रीनाथ कृष्णा ठोंबरे.
जगदंबेला आज जगदंबे चरणी नतमस्तक होऊन आज हे gurumauli मेडिकलच्या उद्घाटन प्रसंगी आपण इथं सर्वजण जमा झालो.
हॅलो, हॅपी हॅपी दसरा.
मित्र हो, आज विजयदशमी आहे आणि दसरा आहे, हे मुहूर्त साधून मेडिकल ह्या ठिकाणी ओपनिंग होते.
मी कार्यक्रम मध्ये येतो.
आनंदाची बाब आहे. आपली व्यापारपेठही वाढली पाहिजे. आपले जे रुग्ण येणार आहेत पेशंट, त्यांची आपण पूर्ण काळजी घेतली पाहिजे. राहिलेला प्रश्न आता शेतकरी बिचारा जे संकट पडले, निश्चित आपण त्यांना धीर देऊ आणि कुठलीही गोष्ट आपण त्यांची जी काही अडचणी असतील ते आपण आपल्या सामाजिक मधून सोडू. तसेच राहिले कामगार प्रश्न, कामगारांवर सुद्धा बऱ्याच ठिकाणी अन्याय होतोय. आता या शासनाने साहेब 8 तासाचं 10 तास केले. अहो 10 तास काय केले तुम्ही? 8-8 तास मध्ये परेशान होत आहे आणि ह्या लोकांचा थोडा आरोग्याचा विचार करा. आणि हे करत असताना मी माऊली मेडिकलला ह्या ठिकाणी माझ्या वतीने, माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्व मित्रपरिवारांना, सर्व शेतकरी बांधवांना दसऱ्यानिमित्त खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. जे शेतकऱ्यावर हे जे संकट आलेलं आहे, पावसाने सगळे शेतकरी कोसळले गेलेले, त्यांना दसऱ्यानिमित्त एकच शुभेच्छा देतो की त्यांना त्या संकटातून बाहेर निघावं ही साईबाबा चरणी, आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. तसेच आज दसऱ्यानिमित्त माझे मित्र कदम पाटील यांनी guru माऊली मेडिकलचे उद्घाटन केले, त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
आपलं नाव सांगा.
रघुनाथ शिंदे.